आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या जीवाला 32 मेंदू असतात? ए जळू, बी कासव, सी डॉल्फिन, डी साप. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे ए जळू. प्रश्न क्रमांक 2, दारू बनवायला कोणत्या फळाचा रस वापरतात? ए आंबा, बी द्राक्षे, सी लिंबू, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी द्राक्षे. प्रश्न क्रमांक 3, लाईफबॉय साबण कोणत्या देशाची कंपनी आहे? ए भारत, बी चीन, सी इंग्लंड, डी अमेरिका. आपले उत्तर आहे सी इंग्लंड. प्रश्न क्रमांक 4, सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? ए महाराष्ट्र, बी सिक्कीम, सी केरळ, डी गुजरात. आपले उत्तर आहे बी सिक्कीम. प्रश्न क्रमांक 5, अमेरिकेत किती राज्ये आहेत? ए 30 राज्ये, बी 40 राज्ये, सी 50 राज्ये, डी 60 राज्ये. आपले उत्तर आहे सी 50 राज्ये. प्रश्न क्रमांक 6, जेवल्यानंतर कोणता पदार्थ खाल्ल्याने शरीरात पित्त होत नाही? ए लवंग, बी साखर, सी गूळ, डी कात. आपले उत्तर आहे ए लवंग. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या झाडाला 300 वर्षापेक्षा जास्त फळे येतात? ए केळी, बी आंबा, सी संत्री, डी मोसंबी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी आंबा. प्रश्न क्रमांक 8, कोणते फळ खाल्ल्याने कंबर व पाठदुखी पूर्णपणे बरी होते? ए गाजर, बी द्राक्षे, सी टरबूज, डी वरील सर्व. आपले उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 9, रात्री तिरंगा फडकवण्याची परवानगी कधी मिळाली? ए 2006मध्ये, बी 2007मध्ये, सी 2009मध्ये, डी 2010मध्ये.
आपले उत्तर आहे सी 2009मध्ये. प्रश्न क्रमांक 10, चंद्रतारा कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? ए चीन, बी इराक, सी पाकिस्तान, डी इराण. आपले उत्तर आहे सी पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 11, गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती कोठे झाली? A Lumbini, B Sarnath, C Bodhgaya, D Kushinagar. आपले उत्तर आहे सी बोधगया. प्रश्न क्रमांक 12, नरेंद्र मोदी भारताचे कितवे पंतप्रधान आहेत? ए 12वे, बी 13वे, सी 14वे, डी 15वे. आपले उत्तर आहे डी 15वे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.